कापूस पिकामध्ये पेरणी झाल्यानंतर जास्तीत जास्त जर्मिनेशन झालं पाहिजे, सुरुवातीपासून फुटवे चांगले आले पाहिजे, पानांचा आकार चांगला राहिला पाहिजे आणि नंतरच्या जे काही सगळ्या म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ पासून तर बॉल डेव्हलपमेंट स्टेजेस पर्यंत सगळे चांगलं झालं पाहिजे. यासाठी आपण सगळे प्रयत्न करत असतो की कमीत कमी खर्चात आपल्याला कशा प्रकारे जास्तीत जास्त रिझल्ट येतील. मग यासाठी जे काही न्यूट्रिएंट्स किंवा अन्नद्रव्य असतात त्याचं मॅनेजमेंट आपल्याला जर जमलं तर आपल्याला सुरुवातीपासूनच कमीत कमी खर्चात शेवटपर्यंत जास्तीत जास्त डेव्हलपमेंट करून घेता येते. मग आता कापूस पिकामध्ये सुरुवातीपासून जर ऑक्झिन हार्मोन जास्त डेव्हलप झालं किंवा चांगलं डेव्हलप झालं, पिकाच्या गरजेनुसार डेव्हलप झालं तर फुटवा चांगला असतो, वाढ देखील चांगली होते, पेऱ्यांचं अंतर देखील मापात असतं किंवा गरजेनुसार डेव्हलप होतं. आणि त्यानंतर मग त्यासाठी आपल्याला काय गरज असते ती म्हणजे झिंक. मग आता झिंक नंतर दुसरं एक न्यूट्रिएंट महत्वाचं आहे ते म्हणजे काय की कुठल्याही पेशी विभाजनासाठी सेल डेव्हलपमेंटसाठी कॅल्शियमची गरज असते. मग कॅल्शियमसाठी बोरॉनची पण गरज असते. तसेच पिकामध्ये ऑक्सिजनचं वहन होण्यासाठी आपल्याला फेरसची गरज असते किंवा ग्रीनरीसाठी फेरसची गरज असते. मग आता हे सगळं चालू असताना आपल्याला मॉलिब्डेनमची देखील गरज पडते, कारण की मॉलिब्डेनमच असं एक न्यूट्रिएंट आहे की ते बऱ्यापैकी आपल्याला नायट्रोजन पिकाच्या गरजेनुसार अवेलेबल करून देत असतं किंवा त्याचे मुवमेंट करून घेत असतं. आणि आता हे सगळं होत असताना आपल्याला त्यानंतर मायक्रो ऑर्गॅनिझम्स म्हणजे सूक्ष्मजीवांची देखील गरज असते. जसं मातीमध्ये नायट्रोजनसाठी ॲझोटोबॅक्टर, पीएसबी, कॅल्शियम वगैरे, जसं मातीमधून आपल्याला न्यूट्रिएंट्स अपटेक करून घ्यायची असेल तर त्याच्या उपलब्धतेसाठी आपल्याला सूक्ष्मजीवांची गरज असते. जसं ॲझोटोबॅक्टर, पीएसबी, केएमबी, त्यानंतर बुरशांमध्ये मायकोरायझा, ट्रायकोडर्मा, अजून असंख्य प्रमाणात हे जे काही असतात तर ते किडीवर रोगराई कंट्रोल करण्यासाठी देखील मदत करतात आणि न्यूट्रिएंटच्या उपलब्धतेसाठी. मग आता हे हा झाला दुसरा भाग. आता तिसरा भाग काय की जमिनीच्या वरती म्हणजे किडींचा जर कंट्रोल सुरुवातीपासून आपण ठेवला, मग त्यामध्ये पांढरी माशी आली, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या अळी आल्या किंवा आपण त्याला पिंक बॉलवॉर्म म्हणतो किंवा अजून जे काही आपल्याला अडचणी येत असतात, ॲफिड्सची अडचण देखील आपल्याला येत असते. मग हे सगळं जर आपण सुरुवातीपासून कंट्रोल केलं तर आपल्याला त्याचा फायदा होतो. मग आता मी हे तीन महत्वाचे टॉपिक आपणास का बरं सांगितले, तर Agrotmissa कापूस पिकाच्या शेतकऱ्यांसाठी घेऊन आली आहे कॉटन किट. मग आता कॉटन किट मध्ये काय आहे, तर कॉटन किट मध्ये सीवीड बेस म्हणजे एस्कोफेलम नोडोसम बेस असलेलं एक उत्पादन आहे की ज्यामध्ये ही सर्व मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत. त्यानंतर सूक्ष्मजीवांना एक एनर्जी मिळण्यासाठी किंवा सूक्ष्मजीवांची चालना वाढण्यासाठी मुळांसोबतचं जे काही सिम्बायोटिक रिलेशन डेव्हलप होण्यासाठी एक अमेरिकेहून आयात केलेलं एक उत्पादन त्याच्यामध्ये आहे. आणि किडींना कंट्रोल करण्यासाठी प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह दोन्ही पद्धतीने रिझल्ट मिळण्यासाठी आपल्या आपण त्या किटमध्ये सिनेमम वेरम ऑइल युक्त एक प्रोडक्ट त्याच्यामध्ये टाकलेला आहे. मग त्याच्यामुळे आपल्याला सुरुवातीलाच त्याची फवारणी जर गेलेली असेल तर सुरुवातीपासूनच आपल्याला किडींचा कंट्रोल आपल्याला ठेवता येतं. मग आता हे सगळं करत असताना आपल्याला ह्या किटचा वापर एक ते दोन एकरसाठी आपण करू शकतो.
आता यामध्ये एकूण कोणकोणती उत्पादने आहेत, त्यांचा वापर कसा करावा, किती पाण्यासाठी वापरावे, त्यांच्यासोबत कुठली कीटकनाशकं, बुरशीनाशकं, खत, औषधे आपण वापरू शकतो, या सविस्तर माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करावा. धन्यवाद.